राजकारण या 5 अक्षरी शब्दाने आत्ता आपलं संपूर्ण जीवन जे ते व्यापलेलं आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्राला आत्ता राजकारणाने अजगरासारखा विळखा घातलाय आणि तो सोडवणं आता कठीण आहे. म्हणजे आता राजकारण हे फक्त राजकारणापुरतं मर्यादित आहे का? तर नाही. क्रीडा क्षेत्र, मनोरंजन असेल, शाळा कॉलेज असेल, धार्मिक क्षेत्र असेल, विविध मेळावे असतील, संमेलनं असतील, या सगळ्यामध्ये आता राजकारणाशिवाय पान हलत नाही अशी परिस्थिती आहे. आणि राजकारणातला घराणेशाही हा मुद्दा आपल्यासाठी काही नवीन नाही. आता तुम्ही म्हणाल हे आत्ताच बोलण्याचं कारण काय? तर आत्ता सोशल मीडियावर सुद्धा दोन वेगवेगळ्या घटनांची चर्चा आहे, त्यामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात aakar digi9. bollywoodचे कलाकार सितारे यांच्या आयुष्यात नेमकं काय चाललंय हे ऐकायला आपल्या प्रत्येकालाच आवडतं. आता हे सगळे जे कलाकार असतात ते एखाद्या मोठ्या पुरस्कार सोहळ्यात किंवा एखाद्या लग्न समारंभात आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. पण आत्ता हेच सगळे कलाकार एका वेगळ्या गोष्टीसाठी एकत्र आले होते आणि ती गोष्ट म्हणजे त्यांच्या मुलांचं शाळेतलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे गॅदरिंग. आता बरेचसे जे starkids आहेत ते धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण करतायत आणि आत्ता मागच्या आठवड्यातच त्यांच्या शाळेचं गॅदरिंग जे आहे ते मोठ्या प्रमाणावर पार पडलं. त्यामुळे अगदी करीना कपूर, सैफ अली खान, शाहिद, मीरा, त्याच्यानंतर अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, ऐश्वर्या बच्चन, करिश्मा कपूर, करण जोहर, shahrukh_khan असे सगळेच bollywoodचे सितारे एकत्र पाहायला मिळाले. म्हणजे कोणतेही पालक आपल्या मुलांना स्टेजवर काहीतरी सादरीकरण करताना पाहून त्यांना जसा आनंद होतो, ते जसं टाळ्या वाजवून प्रोत्साहन देतात, तसंच चित्र या गॅदरिंगमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. म्हणजे याचे अनेक व्हिडिओज, फोटोज आत्ता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामध्ये aaradhya bachchan आणि शाहरुख खानचा लहान मुलगा अबराम यांनी एकत्र एक परफॉर्मन्स केला, एक नाटक सादर केलं होतं. ख्रिसमसवर आधारित हे नाटक होतं आणि त्यात आराध्याने आजीची भूमिका केली होती. आराध्या आणि अबरामला एकत्र पाहून अनेक चाहत्यांना शाहरुख आणि ऐश्वर्याची जुनी केमिस्ट्री आठवली. म्हणजे देवदास असेल, मोहब्बते असेल किंवा जोश सारखा चित्रपट असेल, अशा अनेक चित्रपटात या दोघांनी एकत्र काम केलं होतं आणि त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री ही अनेकांना आवडत होती. त्याचबरोबर अभिषेक आणि ऐश्वर्या सुद्धा एकत्र दिसले, त्यामुळे चाहत्यांना आनंद झाला. आता या झाल्या सगळ्या गुडी-गुडी छान छान गोष्टी, पण नेटकऱ्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे आणि बरेच मुद्दे यातनं समोर आलेत. तुम्हाला ख्रिसमस हाच विषय मिळाला का? म्हणजे मान्य आहे की starkids आहेत किंवा इंटरनॅशनल स्कूल आहे, पण तुम्ही भारतात राहतात, तुम्ही महाराष्ट्रात राहतात, तर महाराष्ट्रातली किंवा भारतातली एखादी संस्कृती तुम्ही नाटकातून दाखवू शकले असता. हा मुद्दा पण बरोबर आहे. अजून एक मुद्दा जो नेटकऱ्यांनी मांडला तो म्हणजे आता शाळेत सुद्धा घराणेशाही का?
म्हणजे फक्त बच्चन किंवा खान हीच मुलं काही शाळेत शिकतात का? इतर starkids सुद्धा आहेत किंवा इतरांची सुद्धा अनेक मुलं त्या शाळेत शिकतात, मग त्या मुलांना स्टेज का नाही? अशा दोन मुद्द्याकडे आता नेटकऱ्यांनी लक्ष वेधलंय. अनेकांनी त्यावरून ट्रोल केलंय, अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचे मीम्स सुद्धा व्हायरल झालेत. अनेकांनी कॉमेडी पद्धतीने यावर एक असा टोला लगावलेला आहे. तर घराणेशाही हा मुद्दा आपल्याला नवीन नाही. राजकारणात गांधी घराणं हे एक मोठं उदाहरण आहे आणि bollywoodमध्ये जर पाहिलं तर कपूर, खान, खन्ना, चोप्रा अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे घराणेशाही, nepotism, गटबाजी हे bollywoodमध्ये कलाक्षेत्रात सुद्धा चालत आले. पण यावर अनेकदा बोललं जातं, चर्चा केली जाते, पण चावून चोथा झालेला असा हा प्रकार आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची आत्महत्या झाली, त्यानंतर या विषयावर पुन्हा एकदा बोललं गेलं. अनेक मोठ्या कलाकारांची नावं यामध्ये समोर आली होती. अर्थात या केसचा निकाल अजूनही लागलेला नाहीये. कदाचित ही केस गूढ किंवा रहस्यच बनून राहते की काय असं आता वाटायला लागलंय. म्हणजे शाळेतल्या गॅदरिंगमुळे हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता bollywood किंवा मनोरंजन सृष्टीतली लॉबी, गटबाजी यावर कायमच बोललं जातं. अनेक कलाकार त्यावर आवाज उठवत असतात. मराठी इंडस्ट्री यापासून काहीशी दूर होती असं मानलं जायचं, पण आता हे वारं इकडे सुद्धा आलंय. ते म्हणतात ना की चांगल्या गोष्टी आपण पटकन आत्मसात करत नाही, पण वाईट गोष्टींची सवय जी असते ती पटकन लागते. आत्ता मध्यंतरी ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांची एक मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीत त्यांनी सरळ सरळ उघडपणे आरोप केलाय की मराठी नाट्यक्षेत्रात जर गटबाजी कोणी आणली असेल तर ती दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी, असा थेट आरोप त्यांनी केलाय. आणि सध्या मराठी सृष्टीत याची चर्चा आहे की ही माझी माणसं, मी यांनाच घेऊन नाटक करणार, ही आमच्या गावाकडची माणसं, अशी एक लॉबी किंवा असं एक गटातटाचं राजकारण आत्ता मराठी क्षेत्रात पाहायला मिळतंय असं त्यांनी सांगितलं. बरं, हे सांगताना त्या असं सुद्धा म्हणाल्या की चंद्रकांत कुलकर्णी मला घेऊन काही नाटक वगैरे करणार नाही हे मला माहिती आहे. थोडक्यात काय तर घराणेशाही, गटातटाचं राजकारण ही जी कीड आहे ती आता सगळीकडे पसरली आहे. खरं तर कला या क्षेत्रात जात पात धर्म याचं कसलंही बंधन नसलं पाहिजे, कारण शेवटी ती कला आहे आणि त्या कलेमुळे माणूस मोठा होत असतो. पण ही जी एक कीड आहे, हा जो एक विळखा आहे, घराणेशाही, गटातटाचं राजकारण, गटबाजी, लॉबी, हे आता या क्षेत्रात सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतंय आणि यामुळे अनेक चांगले कलाकार जे आहेत ते मागे पडतायत असं एक चित्र गेल्या काही वर्षांपासून सातत्याने समोर येतंय. खरं म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या दिनक्रमामध्ये राजकारण हे कुठे ना कुठेतरी येतच असतं. त्यामुळे या राजकारणापासून वाचणं हे जरा अवघड झालंय असं एकंदरीत दिसतंय.
पण या सगळ्याच घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टीसह पुन्हा भेटूया. तुर्तास मी इथेच थांबते, पण पाहत रहा aakar dg9. नमस्कार.